नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर आपल्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खाटूश्यामला आपल्या धुळे आगारामार्फत बस जाणार आहे, केव्हा जाणार आहे, तिकीट काय असणार आहे, किती दिवसासाठी ही यात्रा असणार आहे, ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती खाटूश्याम यात्रा धुळे या ठिकाणाहून सकाळी पाच वाजता आपली बस निघणार आहे. केव्हा निघणार आहे तर तुम्ही इथं बघू शकता चौदा तारखेला चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही आपली बस निघणार आहे. जे तिकीट असणार आहे, जे भाडं असणार आहे ते तुम्ही बघू शकता पाच हजार दोनशे पन्नास रुपये, पाच हजार दोनशे पन्नास रुपये तिकीट असणार आहे. आणि किती दिवसाचा कालावधी आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पूर्ण पाच दिवसाची ही यात्रा आहे. तर अजून कोणत्या धार्मिक पर्यटन स्थळांना जाणार आहे ते देखील आपण जाणून घेऊ. तर तुम्ही बघू शकता मंदसौर, पशुपतीनाथ मंदिर, मंडपिया, सांवरिया सेठ, चित्तोडगड, पुष्कर, श्री भगवान ब्रह्मा मंदिर, त्यानंतर खाटूश्याम, उज्जैन आणि श्री महाकाल मंदिर. तर मंडळी या सर्व ठिकाणाला आपली ही बस जाणार आहे. जर मंडळी तुम्हाला या खाटूश्याम यात्रेला जायचं असेल तर तिकीट कसं बुक करायची ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आपल्याला वेगवेगळ्या आगाराचे या ठिकाणी नंबर दिलेले आहेत, तुम्ही इथं खाली बघू शकता. धुळे आगार, आगार व्यवस्थापक त्यांचा नंबर दिलेला आहे. त्यानंतर नंदुरबार, शिरपूर, शहादा, त्यानंतर साक्री, अक्कलकुवा, दोंडाईचा, नवापूर, धुळे आणि शिंदखेडा या सर्व जे आगार प्रमुख आहेत त्यांचा नंबर आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसत असेल. तर या ठिकाणी मी काही नंबर सांगतो, जसं की तुम्हाला दिसत असेल धुळे आगाराचा नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बावन्न झिरो चार छत्तीस. तुम्ही यांना कॉल करून विचारू शकता. अजून सविस्तर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जे धुळेचे आगार व्यवस्थापक आहेत त्यांना कॉल करून सविस्तर विचारू शकता. तसेच मंडळी जे शिरपूर आगार व्यवस्थापक आहे त्यांचा देखील नंबर आहे पंच्याण्णव अकरा एक्क्याऐंशी एकवीस तेरा. तर हे काही नंबर आहेत. तर जे आपली ही बस जाणार आहे ती चौदा डिसेंबरला जाणार आहे. आजची तारीख आहे मंडळी, आजची सात तारीख आहे. तर अजून तुमच्याकडे काही दिवस आहेत, तर तुम्ही कॉल करून सविस्तर यात्रेची माहिती ती विचारू शकता. तर मंडळी मी तुम्हाला सांगेल जी बस असणार आहे ती आपली लाल परी असणार आहे, सुसज्ज नवीन लाल परी, ज्या आपल्या एस टी महामंडळामध्ये ज्या नवीन लाल परी आलेल्या आहेत त्या बस असणार आहेत, पुशबॅक सीट असणार आणि सुरक्षित प्रवास असणार आहे. तर ही काही माहिती होती तर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. मंडळी तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला यापुढे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर मंडळी थांबू आपण ह्याच ठिकाणी, भेटू पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये माहितीपूर्ण. तोपर्यंत धन्यवाद.